ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. कर्म व्यापाराची प्रस्तावना. ओव्या आहेत 278 ते 281 आणि गीतेचा श्लोक आहे 13वा. भगवंत कर्म व्यापार कसा करतो ते सांगत आहेत.
श्लोक 13वा. पंचैतानि महाबाहो कारणानि निबोध मे सांख्ये कृतांते प्रोक्तानि सिद्धये सर्व कर्मणाम. हे महाबाहो, सर्व कर्मांच्या सिद्धीला आवश्यक अशी ही पाच कारणे सांख्य सिद्धांतामध्ये सांगितलेली आहेत, ती तू माझ्याकडून ऐक.
आणि पाचही कारणे तिये तूही जाणसील विपाये, जे शास्त्र उभवून बाहे बोलती तयाते.
आणि कर्माची ती पाच कारणे तूही कदाचित जाणत असशील, कारण की शास्त्रे हात वर करून म्हणजे उघडपणाने ती कारणे सांगतात.
वेदरायाची या राजधानी, सांख्य वेदांताच्या भुवनी, निरूपणाच्या निशाण ध्वनी गर्जती जिये.
वेदरूपी राजाच्या राजधानीत असलेल्या वेदांत सांख्यरूपी मंदिरात व्याख्यानरूप नौबतीच्या आवाजाने ती कारणे गाजत आहेत.
जे सर्व कर्म सिद्धी लागी, इयेची मुद्दले हो जगी, तेथ न सुवावा अभंगी आत्मराजू.
ते असे की जगामध्ये सर्व कर्मांची सिद्धी होण्याकरता ही पाच कारणे कारण आहेत. या कारणांच्या ठिकाणी आत्मराजास अयोग्य रीतीने घालू नये.
इया बोलाची डांगुरटी, तीये प्रसिद्धीची आली किरीटी, म्हणून तुझ्या हन कर्णपुटी वसो हे काज.
अर्जुना, अशा वर्णनाच्या दौंडीने ती कारणे प्रसिद्धीला आली, म्हणून ती कारणे तुझ्या कानावर असू देत, म्हणजे तू ती ऐकून ठेव.
अज्ञानी जीवाला आत्माच कर्म करतो आहे असं वाटतं, पण आत्मा व कर्म वेगवेगळे आहेत असे ज्ञानदेवानी दृष्टांताने स्पष्ट केले. मग आत्म्याची ठाई कर्म भासते, त्याचे कारण काय असा प्रश्न साहजिकच निर्माण होतो. म्हणून भगवंत कर्म व्यापाराला कारणीभूत असणारी कारणे कोणती त्याचे विवरण करत आहेत. भगवंत श्लोकात म्हणतात की कोणतेही कर्म सिद्धीस जाण्यासाठी वेदांत शास्त्रात 5 कारणे सांगितली आहेत, ती मी तुला सांगतो, ती ऐक. श्लोकातील सांख्य व कृतांत हे दोन शब्द जरा गोंधळात टाकणारे आहेत. सांख्य शब्दाने सांख्यशास्त्राचा बोध होतो. पुढे जी कर्मसिद्धीसाठी 5 कारणे भगवंतांनी सांगितलेली आहेत ती बहुतेक शास्त्रात वा तत्वज्ञानामध्ये मान्य होण्यासारखी आहे. सांख्य.
सांख्य या शब्दाची शंकराचार्यांनी पुढील प्रमाणे व्युत्पत्ती दिलेली आहे. सांख्ये ज्ञातव्यः पदार्थः सांख्यायन्ते यस्मिन् शास्त्रे तत्सांख्यम वेदांतः. ज्या शास्त्रात जाणता येण्याजोग्या पदार्थांची गणना केलेली असते ते सांख्य म्हणजे वेदांत असं ते म्हणतात. सम्यक ख्यायते निरूप्यन्ते आत्मनात्मनोः तत्त्वं प्रकाश्यते अनेन इति सांख्यम वेदांतशास्त्रम तस्मिन अशी सुद्धा या शब्दाची व्युत्पत्ती सांगितली जाते. ज्याच्या सहाय्याने आत्म्याचे व अनात्म्याचे सम्यक व यथार्थ स्वरूप प्रतिपादन केले जाते ते सांख्यशास्त्र म्हणजे वेदांतशास्त्र. वेदांतात आत्मा व अनात्मा यांचा मुख्यतः विवेक सांगितलेला आहे. कृतांतः कृतः अंतः येन सह अशी या शब्दाची व्युत्पत्ती आहे. ज्याने अंत केला आहे तो कृतांत, म्हणून हा शब्द यमदेवासाठी वापरला जातो. आचार्यांनी या शब्दाची दुसरी व्युत्पत्ती अशी दिली आहे की कृतम इति कर्म उच्यते तस्य अंतः कृतस्य परिसमाप्तिः यत्र सहा कृतांतः. कृत म्हणजे कर्म, त्या कर्माची परिसमाप्ती जेथे होते तो कृतांत. श्लोकात कृतांत शब्द सांख्य शब्दाचे विशेषण आहे, म्हणून कृतांते सांख्ये म्हणजे ज्या शास्त्रामध्ये कर्माची परिसमाप्ती होते असे सांगितले आहे अशा त्या वेदांत शास्त्रामध्ये. सर्वम कर्माखिलम पार्थ ज्ञाने परिसमाप्यते वगैरे ठिकाणी ज्ञानामध्ये म्हणजे आत्मज्ञानामध्ये कर्माची परिसमाप्ती सांगितलेली आहे आणि आत्मज्ञान हा वेदांत शास्त्राचा विषय आहे. ज्ञानदेव यावर टीका करताना प्रथम कर्माच्या कारणांची प्रस्तावना करून नंतर त्यांनी श्रीकृष्णार्जुनामधील उत्कट भावबंध रेखाटलेले आहेत. त्या कर्मांची पाच कारणे सर्व विदित आहेत, कारण ती वेदांत शास्त्राने उघडपणे सांगितलेली आहेत. वेदरूपी राज्याच्या नगरीतील सांख्यशास्त्र म्हणजेच वेदांतशास्त्र छातीठोकपणे सांगते की सर्व कर्मे सिद्धीस जाण्यास हीच पाच कारणे आवश्यक आहेत. जणू काही त्यांनी दौंडीच पेटवलेली आहे. जोपर्यंत त्या कारणांचं ज्ञान होत नाही तोपर्यंत आत्माच सर्व कर्म करतो असा भ्रम होतो व ते त्याच्यावर करता असा आरोप करतात. पण जाणत्या लोकांनी मात्र अव्यय अशा आत्म्यावर करता असा वृथा आरोप करून त्याला बंधनात घालू नये. ज्ञानदेव पुढे भगवंतांनी जी कर्माची पाच कारणे सांगितली आहेत त्याचे स्पष्टीकरण करणार आहेत. पण तत्पूर्वी त्यांनी 20-25 ओव्यांमधून श्री कृष्णार्जुनामधील भावबंध चितारलेले आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.